पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीत अवैध वाळू वाहतुकीबाबत माहिती मिळाल्याने मौजे नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर येथे पंढरपूर तालुका पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार यांनी छापा टाकून अवैध वाळू वाहतूक करणारा पिकअपसह एक ब्रास वाळू जप्त केले असून त्याबाबत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा नंबर 33/2024 भादवी कलम 379 व गौण खनिज कायदा कलम 4(1), 4 क 1, 21 प्रमाणे दाखल केला आहे. तसेच स्थानिक गुन्हे शाखा व पंढरपूर तालुका पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी अवैध वाळू उपसा होत असलेल्या ठिकाणची बातमी काढून मौजे शेगाव दुमाला, तालुका पंढरपूर येथील जलाराम महाराज मठाचे पाठीमागे मोकळ्या जागेत अवैधरित्या केलेल्या वाळूच्या साठ्यातून जेसीबीच्या सहाय्याने टिप्परमध्ये वाळू वाहतूक करीत असलेल्या ठिकाणी छापा टाकून एक जेसीबी व एक टिप्पर पकडून 8 ब्रास वाळू जप्त करून सदरबाबत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा नंबर 46/2024 भादवी कलम 379, 34 व गौण खनिज कायदा कलम 4(1), 4 क 1, 21 प्रमाणे दाखल केला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक माननीय श्री शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री प्रीतम यावलकर, माननीय श्री डॉक्टर अर्जुन भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग पोलीस निरीक्षक श्री निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस निरीक्षक श्री TY Mujawar, Pandharpur तालुका पोलीस ठाणे यांचे मार्गदर्शनाखाली पोसई बिराजी पारेकर, पोह 460 पांढरे, पोह 1847 बांगर, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण, पोह 18001 क्षीरसागर, पो कॉ 1093 जगताप, पंढरपूर तालुका पोलीस ठाणे यांनी केली आहे.